तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की आपलं नवीनच चॅनल आहे आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की आपण शेतकऱ्याचंच टाकते मी. जे शेतकऱ्याची एका तळमळ आहे ना ते मला माहिती आहे, कारण की आम्ही सुद्धा शेती करतो, तर त्याच्यामुळं मला माहिती आहे. तर मला फक्त एवढंच म्हणणं आहे, तुमची लहान बहीण म्हणून का होत नाही, पुरा व्हिडिओ पहा तुम्ही, संपूर्ण पाहिलं तर तुम्हाला कळत, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपल्या शेतकऱ्याची काय तळमळ आहे ती. आणि आपल्याला कधी हमी भाव मिळतच नाही. आपण गंज मेहनत करतो, गंज हे करतो, पण हमी भाव देतच नाही ते लोक, सरकार म्हणजे देतच नाही आपल्याला. कारण की आपण एवढं काळ्या मातीमध्ये टाकतो धनच, समजून घ्या, पैसे नसले बी तर आपण याजानं काढून लावतो त्याच्यामध्ये, पण मग आपल्याला त्याच्यामध्ये काहीच भेटत नाही, कारण की हे सरकार हमी भाव देत नाही. कारण की आपण एवढा विचार करतच नाही कधी का आपल्याला भाव भेटन का नाही भेटणार, कारण की याजानं काढतो, हे करतो, त्याच्यामध्ये टाकून देतो. आपले लहान लहान लेकरं बाळं राहतो त्याच्याकडे बी सुद्धा पाहत नाही कधी. लहान लेकराचे आपले कपडे नसले तर आपण त्याला म्हणतो तेच घाल, मालिकल्यावर घेऊ असं म्हणतो. आणि ते प्रत्येकाचं कारण की तेवढे सुद्धा पैसे राहत नाही कधी कधी माणसाला, एवढे बेकार परिस्थिती होऊन जाते. आणि ती होती फक्त या सरकारमुळं. या सरकारला एवढं सुद्धा लाज वाटत नाही, कारण की थोडाफार आपल्या शेतकऱ्याचा भाव वाढायला लागला का लगेच ते निर्यात करून घेते आणि आपल्या शेतकऱ्याला काहीच देत नाही, असं राहतं. कारण की 2-3 वर्ष झाले थोडा भाव वाढायला लागला होता, तर मग त्याच्यामध्ये बी ती कापसाची निर्यात करून घेतली आणि मग कोणत्याच मालाला भाव देत नाही. समजा ते कापसालाच थोडा भाव मिळत होता, त्याच्यात बी निर्यात केली, त्याच्यामुळे हे झालं. आणि काय म्हणते पुन्हा शेतकऱ्याच्या पोराला पोरगी देत नाही, पोरी देऊ नका, कारण की त्याच्यामध्ये काहीच नाही. पण त्याच्यामध्ये गण सगळं आहे, कारण की सरकारला पोचतो, म्हणजे शेतकरी आपला सरकारला पोचतो, सरकारनी पोचत, कारण की त्याने किती बी पैसा असला आणि त्याच्याजवळ काही ते पैसे खात नाही, कारण की आपण पिकवतो त्यावेळेसच ते खात्या. तर मग म्हणणं फक्त एवढं आहे का आपल्याला हमी भाव द्यायला नाही तर काहून सनी हे करू राहिले ते, म्हणजे आपल्याला हमी भाव द्यायला पाहिजे आणि त्यानं त्यावेळेस तर आपलं म्हणजे हे पुढे जाईन. सरकारनं हमी भाव नाही द्यायला तर कसं काय आपण पुढे जाऊ असं राहतं. कारण की आपण एवढंसं लेकरू सुद्धा याला टांगून देतो, झोक्यामध्ये टाकून देतो, म्हणजे झाडाला बांधून देतो का त्याला असा सुद्धा विचार करत नाही कधी. का समजा साप येईन का इचू येईन एवढा सुद्धा विचार करत नाही कधीच आपण. काहून का आपल्याला कमवणार आहे आणि त्या लेकराकरताच कमवतो आपण आणि त्याचाच विचार करत नाही कधी. का समजा याला इटे टाकून दिले, कारण की आपला जीवच राहतो त्याच्यामध्ये गुतेल, पण मग आपण त्याला कधीच पाहत नाही वावरत. आणि त्याच्या पोरायचं त्याला जसं काही सोनं व्हायला राहतं त्या सरकारचे पाहिजे फक्त नेत्याचे ते पायाचे. मला त्याच्या संग बी काही घेणं नाही का ते इतकं हे काहून करत्या, ते 30-30 40-40 हजाराच्या बाया ठेवत्या त्याला सांभाळायला. आपल्या शेतकऱ्याचं समजा तेवढं 12 महिन्याचं बी तेवढं निघत नाही कधी कधी, आपल्याला इतकी बेकार परिस्थिती होऊन जाते, कारण की पाणी बी पडत नाही कधी कधी त्याच्यामध्ये आणि हे बी होत नाही. समजा पाणी नाही पडत तर माल बी निघत नाही, माल नाही बी निघला पण मग ते भावसुद्धा देत नाही, कारण की ते थोडासा बी भाव वाढत आणि निर्यात करून घेत्या आणि हे होत्या. आणि आपण पोटचा गोळा त्याच्याकरताच कमवतो, त्याला झोक्यात टांगून देतो, इतका सुद्धा विचार करत नाही कधी.
कधी ती काही येईन का काही राहीन. आणि कधी म्हणजे 500 रुपयाचा कपडासुद्धा घेत नाही, त्याचा कधी लेकराचा बूट फाटला त्याचा विचार करत नाही का आपल्याला घेणे म्हणून नाही. आपण काय म्हणतो, नाही आता हे इकलं का माल तवा घेऊ. आणि लेकरूसुद्धा म्हणतं का कधीच म्हणत नाही लेकरू असं का नाही आम्हाला आताच लागतं, त्याला बी आशा लागते का माल इकल्यावर घेईन. पण मग त्याला भाव नाही मिळाला ना तरी माणूस म्हणजे आपल्याला कधी घेत नाही, पण मग लेकराला घेणं लागतं, कारण की त्याला आशा लावेल राहते माणसाने. आणि काय रोड राहतं ती कधी समजून घ्या, आपण इतकं हे करून बी काही नाही. आणि काय म्हणते शेतकऱ्याच्या पोराला पोरगी देऊ नका, ते शेतकऱ्याच्या पोरगाच नोकरीला लागेल राहतं, तसं काही म्हणणं नाही, मग का त्याला पगार राहतो म्हणून तसं बी म्हणणं नाही, कारण की त्यानं बी गण कष्ट करेल राहते येवर. आणि पण प्रत्येक शेतकऱ्याचं लागत नाही ना, त्याच्यामध्ये बी असं आहे, कारण की एखाद्या शेतकऱ्याचं गण मेहनत करतं, ते दिवसभर कामाला जातं रातचं आणि रातचा अभ्यास करतं असं राहतं. पण मग नाही त्याचं सुद्धा लागत नाही. आणि मग ते इतकं कटाळून जातं का ते डायरेक्ट असं दारू प्यायला लागतं, हे होतं. आणि ते काय म्हणतात टायमावर समजा का नाही का देऊ ते दारू पितं असं म्हणते ते, त्याला तेवढं बी लाजा वाटत नाही, त्याच्यामुळंच ते दारू पिते ना. का ते बळजबरी कोणाला वाटतं का उद्ध्वस्त व्हा म्हणून असं वाटतच नाही. आणि इतकं कर्ज होतं त्याच्यावर, तर कधी कधी ते लगी फाशी घेऊन घेत्या लगी, इतकं बेकार कठीण परिस्थिती आहे त्याच्यावर. पण त्याला तेवढा बी लाजा वाटत नाही का शेतकऱ्याला काय म्हणतात ते 2000 रुपये देते, कायला देते ते, त्याला जर कधी आपल्याला कधी हमी भाव द्याला तर आपल्याला त्याच्या 2000ची काहीच गरज नाही ना, कारण की ते काय देते आपल्याला काहीच नाही, कारण की ते आपल्याला पोसत नाही, आपण त्याला पोसतो असं राहतं. आणि हमी भाव देत नाही ना, ते 6 महिन्याला देते तर कोणाला देते तर ते बी कोणाला देत नाही, कधी पीक विमा देत नाही काही नाही, कारण की ज्याला द्यायचं त्याला समजून घ्या, एखाद्या बिचाऱ्या शेतकऱ्याला देत्या. आणि एखाद्या शेतकऱ्याला समजा एखाद्या टायमाला त्याच्या नशिबानं झालाच माल, तर हे न्यूजवाले पळत जाते त्याच्यामध्ये बी. आणि काय म्हणते याला एवढा माल झाला आणि तेवढा झाला, पण मग त्यानं किती आयुष्य घालेलं राहत त्याच्यामध्ये, त्याचा कधी विचारच करत नाही ना. आपले बिचारे शेतकरी खुशीमारी सांगतो हा एवढं झालं आम्हाला, एवढं हे झालं, पण त्याचे 9-10 वर्ष किती जायला राहते, कधी कधी तर अर्ध आयुष्य चाललं जातं ते एखाद्याला, म्हणजे लाखात एक राहतो का त्याला भाव भेटतो म्हणून. आणि आपल्या शेतकऱ्याची अशी कोणत्याच परिस्थिती नाही, कारण की ते लगट माल निघाला का थोडाफार का होत नाही, थोडाफार विकून टाकतो. आणि एखाद्याला भेटला तर हे लोक जात त्याच्याकडे आणि या सरकारने एवढा भाव द्यायला याला, अरे ते द्यायला, पण ते 10 वर्ष जायले का 5 वर्ष जायले त्याच्या मागे तुम्ही ते पाहते का त्याचं त्याचं कधीच पाहत नाही. त्याच्या लेकरा बाळानं कधी खाल्लं होतं का नव्हतं ते बी तुम्हाला माहिती राहत नाही ना. ज्यानं थोडाफार माल निघाला का लगेच त्याच्या इथे जात्या. पण मग म्हणणं आहे मग त्याचं इतकं आयुष्य जायला राहतं, एवढं हे करत राहतं. आणि आपला शेतकरी कधीच असं म्हणणार नाही की मग इतके वर्ष याच्यामध्ये गेलं आणि आता फक्त मला भेटलं, फक्त त्याला तेवढीच खुशी राहते. पण त्याला लोकांचं किती देणं राहतं त्याच्यामध्ये तो त्याचा कधीच विचार करत नाही. लोकांचं देणं राहतं, त्याच्या लेकरांना कधी उपाशी झोपेल राहते तेवढा सुद्धा विचार करत नाही आपला शेतकरी. तो सुद्धा उपाशी झोपेल राहतो एखाद्या टायमाला, इतकी कठीण परिस्थिती राहते, लोकांचं देणं राहतं. कधी कधी ते इतकं बेकार होतं तर लगे डायरेक्ट म्हणजे फाशी घेऊन घेतो. पण मग फाशी घेऊन बी काय म्हणते लोक, यायला मदत दिली. काय मदत देते ते? जर कधी त्याचा जीव असताना तुम्ही तेवढी मदत दिली त्याला, त्याची कर्जमाफी केली, हे केलं तर त्याला किती खुशी होईल. नाही पण तसं नाही, मेल्यावर देत्या, देत्या का नाही देत्या त्याचं त्याला माहिती, ते बी काही आपल्याला माहिती नाही राहत, देवालाच माहिती आणि त्याच्या घरवाल्यालाच माहिती का देत्या का नाही देत्या म्हणून हे लोक. पण मला तर काही वाटत नाही देत नाही, कारण की ते नुसतं दांगडं करून देते फक्त, हा देणं लावलं आणि त्यानं फाशी घेतली आणि काय म्हणत्या कर्ज मार म्हणजे याच्यावर कर्ज झालं तर म्हणून घेतली. पण त्याला तेवढी तर लाज वाटायला पाहिजे, याच्यावर कर्ज काहून झालं, याच्यामुळे या सरकारमुळंच कर्ज व्हायले ना. आणि जी सरकार येते ती सारखीच येते, फक्त दिलासा देते आणि टायमावर जे करायचं ते करते. आणि खत भिजवायचं इतकं हे करून टाकलं त्यानं की डायरेक्ट म्हणजे पुरं इतकं हे करून टाकेले त्यानं का म्हणजे 1000 रुपयाची गोणी असली का टायमावर ते 1200 आणि 1300 रुपयाला करून टाकते ना. आपला बिचारा शेतकरी कधीच असं म्हणणार नाही, याच्यामध्ये निघतं नाही, फक्त त्याला तेवढीच आशा, एवढं निघलं पाहिजे तेवढं निघलं पाहिजे. अरे तेवढं निघून बी कधी इतकं अतिवृष्टी होऊन जाते तर ते म्हणजे येल माल बी पुरा चालल्या जातो असं राहतं. आणि आला बी तर त्याला कधी भाव देत नाही, कारण की एखाद्याचं गावतं तर त्याच्यात बी असं दांगडं करून देत्या, एवढा भाव द्याला एवढा भाव द्याला. पण मग त्याचे 9-10 वर्ष काय कधी कधी तर म्हातारी होऊन जात असं मी तर म्हणते, कारण की मालाला भाव हे लोक देतच नाही, हे सरकार देतच नाही. आणि लेकरा बाळाचा तर कधी विचार करतच नाही, त्याचा फाटकं कपडा घालेल लेकरानं का काय असं कधीच नाही होणार का यायनं भाव द्याला म्हणून सुनी. हा मग फक्त एवढं म्हणणं आहे, हमी भाव द्यायला पाहिजे. हमी भाव द्याला तर काहून नाही पोरी म्हणजे सरकार, हा सरकारनं हमी भाव द्याला तर काहून नाही पोराला पोरी देणार. पण तसं तसं नाही ना, त्याच्यामुळंच ते समजा काही काही दारू पित्या व्यसन करत्या असं होतं. आणि त्याला कारणीभूत फक्त ही सरकारच आहे. जर कधी या सरकारनं भाव दिला तर कायला एवढं भानगडी होऊन भानगडीच होणार नाही ना एवढ्या, आणि त्याचे लेकरं बाळा बी उपाशी मरणार नाही आणि तो बी मरणार नाही. पण फक्त या सरकारचा एकच नियम आहे का समजा हे शेतकरी जगले नाही पाहिजे, फक्त एवढा कदम उचलेले त्या शेतकऱ्यानं, बस दुसरं काहीच नाही. आणि तो बिचारा करतो मग तो म्हणणं या सरकारला इतकं हे केलं पाहिजे ना, म्हणजे आपला माल म्हणजे एकाची आपली मजबुरी राहते ना, तर माणूस विकूनच टाकते ना, ठेवतच नाही. कारण की कोणाचं लग्न राहतं कोणाचं काही राहतं तर त्याच्या मजबुरीमुळे विकून टाकते ना, जे भाव भेटला जे भेटतो. आणि मग नंतर तोच पश्चाताप करतो का नसतं विकलं तर बरं झालं असतं, असं होतं ते पुन्हा. पण मग ठेवला बी तर मग त्याच्यामध्ये भाव भेटला नाही, तिकून बी पश्चाताप राहतो त्याला, का ठेवला असतं तर बरं झालं असतं. आणि मग पुन्हा भाव कमी झाला तर विकला असतं तर बरं झालं असतं, असं म्हणजे दोन्ही बी आडफास आहे, म्हणजे त्याला मध्येच टांगून ठेवले या सरकारनं. तर मग असं करू नये ना, मो म्हणणं आहे. आणि सरकार म्हणजे असं पोरी काहून नाही देणार, पोरी बी देणारच हे लोक, पण मग हे सरकारमुळंच भेटत नाही. समजायचं काय म्हणणं आहे, शेतीमध्ये काही सुरेल नाही आणि नोकरीवाला पाहिजे, तर नोकरीवाला पाहिजे तर याच्यामुळंच नाही होऊ राहिलं ना. आणि पोरी काय तर म्हणत्या पोरी भेटून नाही राहिल्या, पोरी भेटून, पोरी गंज आहे, पोरी काहून नाही, पण मग लोक देऊन नाही राहिले ना, या धाकामारी देऊन नाही राहिले ना पोरी. का समजा काही उरेल नाही शेतामध्ये, असं नाही तसं नाही. पण मग याय ना जर हमी भाव द्याला ना तर मग म्हणणं आपल्या शेतकऱ्याला सुद्धा काऊन नाही देणार पोरी? देईनच ना लोक, पण मग यायच्यामुळंच देऊन नाही राहिले ना. आणि यायचं फक्त हे जांगुडं, एखाद्या मालाला भाव भेटला का भाव द्याला, भाव द्याला. मक्का आहे आपलं काही बी आहे समजा, त्याला कोणता भाव आहे? 2000 रुपये क्विंटल कुणी मक्का जर दिली तर शेतकऱ्याला काय उरतं? काहीच उरत नाही त्याच्यामध्ये, त्याच्यात खर्च राहतो. आणि पाणी कधी नाही पडला तर त्याचं म्हणजे 1500 रुपयाची त्याची नुसती बॅगा सारी ती 1800 2000ची बॅग टाकतो तो. त्याला काय वाटतं का चांगली भारी कधी टाकली तर चांगला माल निघन, त्याच्या आशानं टाकतो. त्याच्यामध्ये बाहेर रोजानं लावतो, हे करतो, पण मग त्याच्यामध्ये त्याला काहीच नाही निघत. म्हणजे 2000 रुपये आणि कधी कधी तर 1500 आणि 1300 रुपये क्विंटल मका म्हणते ना, त्याला एवढं बी लाज वाटत नाही. कारण की व्यापारीचं बी मऊ म्हणणं नाही का, बिचारे ते बी आपल्यावानीच राहत्या, कारण की त्याला बी भरपूर जळबे असती. कारण की ते बी कधी कधी आत्महत्या करून घेत्या, इतका तोटा येतो त्याला, ते माल बी घेऊन घेत्या, पण मग त्याला बी भाव भेटत नाही. कारण की सरकारच तशी आहे ना, सरकार जर चांगले असले तर त्याला समजा ते कोण माल घेणार नाही, ते बी घेणंच ना, पण मग त्याला बी भेटत नाही. कारण की कधी कधी त्याच्यावर बी इतकं कर्ज होऊन जातं तर कधी कधी ते बी आत्महत्या करते आणि आपले हे बी करून घेतात. आपण शेतकरी सुद्धा आत्महत्या करतो, इतका बेकार टाईम येले आपल्यावर सध्या. मग फक्त एवढंच म्हणणं आहे का आपल्याला हमी भाव द्यायला पाहिजे, दुसरं काहीच नाही. पोराला बी पोरी भेटनच असं आहे मग म्हणणं, फक्त दुसरं काहीच नाही. फक्त हीच मी तळमळ आहे आपल्या शेतकऱ्याकरता, दुसरं काही म्हणणं नाही. मग फक्त हमी भाव द्यायला पाहिजे, त्याच्याकरता मी व्हिडिओ काढा आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला हे करा, कारण की आपलं चॅनल पुढे गेलं तर मी असेच व्हिडिओ काढत राहीन आपल्या शेतकऱ्यासाठी. तर धन्यवाद.